Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. पैनगंगेच्या तीरावरील अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता. काकडा आरती, हरिनाम सप्ताह, आकर्षक दिंडी, होम हवन, भजनाच्या उत्साहाने गाव दुमदुमले. गेल्या बारा वर्षापासून सतत पैनगंगेच्या तीरावरती सुरू असलेल्या सप्ताहाची सांगता हरिभक्त परायण शिवा महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने करण्यात आली आहे. हरिनामाचा गजर, हरिनामाचा काठी डाव मांडिला, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल अशा विठुरायाच्या गजरात चोलेवाडी टाकळी गावात हनुमान मंदिरापासून दिंडी काढून हरिनाम सप्ताह सोहळ्यानिमित्ताने हरिनामाचा गजर करण्यात आलाय. गावात घरोघरी रांगोळी सडा टाकून दिंडीचे स्वागत केले. सात दिवसात सुरू असलेल्या पारायण, भागवत, हरिपाठ, भारूड, महाप्रसाद आणि रात्रीला कीर्तनाचा कार्यक्रम तसेच धार्मिक कार्यक्रमांमुळे पैनगंगे काठावर जणू पंढरपुरासारखे वातावरण पाहायला मिळाले. या सोहळ्यात अनेक दानशूर व्यक्ती यांच्याकडून महाप्रसाद देऊन विशेष सहकार्य करण्यात आले. तसेच या कीर्तन सोहळ्यात पारायण हरिभक्त परायण विलास महाराज टाकळीकर आणि भागवत हरिभक्त परायण शिवाबापू महाराज यांच्या मधुर वाणीतून भागवत कथा पार पडली. या अखंड हरिनाम सप्ताह विशेष म्हणजे चिमुकल्यांनी हरिपाठ करून उपस्थितांची मने जिंकलीत. यावेळी कीर्तन सोहळ्यात सांगताना येणाऱ्या पिढीतला माणूस घडवण्यासाठी अशा सोहळ्याचे आयोजन करणे काळाची गरज असल्याची भावना हरिभक्त परायण निवृत्ती महाराज चाटे यांनी आपल्या कीर्तनातून सांगितले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.